नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलोय कॅलेंडर भाग 7वा. आजचा प्रश्न बघू आणि याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते थोडक्यात सांगेल. बघा, 2018च्या प्रजासत्ताक दिवस मंगळवारी येतो, तर त्याच वर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिवस कोणत्या वारी असेल हा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला एक गोष्ट माहित पाहिजे की प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय महिला दिवस हा केव्हा असतो हे थोडक्यात तुम्हाला इथं लिहिलेलं आहे मी, ते बघून घ्या. बघा, हा प्रश्न आपण सॉल्व्ह करू कशा पद्धतीने. बघा, प्रजासत्ताक दिवस असतो 26 जानेवारीला, त्यानंतर तुमचा आंतरराष्ट्रीय महिला दिवस असतो 8 मार्चला. एक लक्षात घ्या, एक दिवस तुम्हाला माहितीच पाहिजे. त्यानंतर जानेवारी ते मार्च पर्यंत लिहून घ्या, जानेवारी, त्यानंतर येईल तुमचा फेब्रुवारी, त्यानंतर येईल तुमचा मार्च. एक लक्षात घ्या, जानेवारीची तारीख दिली होती तुम्हाला 26, तर ती 26 सेम लिहा. फेब्रुवारी, आता फेब्रुवारी बघून घ्या, इथं तुम्हाला एक फेब्रुवारीमध्ये दोन अपवाद गोष्टी आहेत, एक म्हणजे एक लीप वर्षाचा आहे आणि एक साधा वर्षाचा. जर लीप वर्षाच्या फेब्रुवारी राहिला तर त्याला 1 घेतला जातो आणि साधा वर्ष राहिला तर त्याला 0 घेतला जातो. आणि हे ओळखायचे कसं या वर्षावर की फेब्रुवारी आपला साध्या वर्षामध्ये का लीप वर्षामध्ये. 2018 हा साधा वर्ष आहे म्हणून फेब्रुवारीला कोड आपण काय वापरू, 0 वापरू. मी तर 0 ठेवा. त्यानंतर मार्च तारीख दिली तुम्हाला 8 मार्च, कारण की आंतरराष्ट्रीय महिला दिवस 8 मार्चला असतो. मी तर 8 लिहिला. त्यानंतर एक लक्षात घ्या, जानेवारी हा किती दिवसाचा असतो एकूण 31 दिवसाचा. मग 31 मधून हे 26 काय करायचे, वजा करायचे. 31 मधून 26 गेले किती उरतील तुमचे 5. त्यानंतर यांची करा बेरीज, 5 आणि 8 एकूण होतील तुमचे 13. इथं 13 लिहून घ्या आणि याला कंपल्सरी कशाने भागा, 7 ने भागून टाका. 7 1 7, 7 1 7, बाकी किती उरले तुमची 6. आता तुमचा जो वार दिला गेला असेल म्हणजे मंगळवार, तिथून 6 दिवस पुढे जा. कसं जाणार मंगळवारच्या, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, म्हणजे 6 दिवस पुढे गेल्यावर मला काय भेटतंय, सोमवार. एक लक्षात घ्या, म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिवस आपला कोणत्या वारी येणार आहे, सोमवार. हे कोड तुम्हाला मी अगोदरच्या लेक्चर मध्ये समजवलेले, ते तुम्ही ब्लॅक प्ले करून बघू शकता. त्यानंतर थोडक्यात बघा, महत्वाचे दिवस आहेत. प्रजासत्ताक दिवस 26 जानेवारी, आंतरराष्ट्रीय महिला दिवस 8 मार्च, बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिल, महाराष्ट्र दिवस 1 मे, विज्ञान दिवस 28 फेब्रुवारी, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट, मानव हक्क दिवस 10 डिसेंबर. हे दिवस लक्षात ठेवा, कारण की एक्झामला हे प्रश्न, यांच्यावर प्रश्न येतो. ओके, लेक्चर आवडला असेल लाईक करा. Thank you.